सध्या विरोधी पक्ष संपवायचं जे धोरण भारतीय जनता पार्टीचं महाराष्ट्रात आणि देशभरात सुरू आहे, त्याचाच एक भाग म्हणून सातत्याने जे भारतीय जनता पार्टी सोबत येणार नाही त्यांना ईडी, सीबीआय किंवा इन्कम टॅक्स या माध्यमातून त्रास दिला जातो, त्यांना नोटिसा दिल्या जातात. आतापर्यंत भारतीय जनता पार्टीने किंवा त्यांचे जे किरीट सोमय्यासारखे किंवा देवेंद्र फडणवीस सारख्या लोकांनी ज्या ज्या लोकांच्यावर आरोप केले, अगदी वेगवेगळ्या पद्धतीचे आरोप, गंभीर स्वरूपाचे आरोप केले, त्या स्वरूपाचा आरोप देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी सुद्धा भोपाळच्या सभेमध्ये सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचाराचा आरोप आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर केला होता. आणि मग हे सगळे लोक त्यांच्याबरोबर गेले की मात्र हे सगळे लोकांचे आरोप नाहीसे होतात. ईडीची चौकशी त्यांची बंद होते, सीबीआयची इन्क्वायरी बंद होते, इन्कम टॅक्स बंद होते आणि या लोकांना अगदी बोलून दाखवलेलं आहे. मला आज या ठिकाणी मुद्दा उपस्थित करायचा आहे की भारतीय जनता पार्टी बरोबर गेलेले, कारण भारतीय जनता पार्टी जेव्हा सरकारमध्ये असते तेव्हा विरोधकांनी काही आरोप केले तरी भारतीय जनता पार्टी त्याची दखल घेत नाही. मात्र जर भारतीय जनता पार्टीच्या बरोबर कुणी असेल आणि त्यांनी आरोप केले तर त्याची दखल ते घेतात. मग आता भारतीय जनता पार्टी बरोबर आमचे एकेकाळचे विरोधी पक्ष नेते असलेले धनंजय मुंडे विरोधी पक्ष नेते होते विधान परिषदेचे. धनंजय मुंडेंनी विरोधी पक्ष नेते असताना देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते, त्या काळामध्ये जवळपास बावीस मंत्र्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप विधानसभेत, विधान परिषदेमध्ये केले होते, ते पटलावर ठेवले होते विधिमंडळाच्या. आणि जाहीर सभेतनं सुद्धा वारंवार महाराष्ट्रामध्ये सांगितलं होतं की या बावीस मंत्र्यांची चौकशी करा, त्याचे सबळ पुरावे, सक्षम पुरावे माझ्याकडे आहेत आणि जर मी सक्षम पुरावे देऊ शकलो नाही तर राज्याच्या कोणत्याही चौकात मी फाशी घ्यायला तयार आहे. हे धनंजय मुंडेंनी त्या काळात वारंवार सांगितलेलं होतं दोन हजार अठरा मध्ये, दोन हजार एकोणीस मध्ये. हे जे बावीस मंत्री जे आहेत या मंत्र्यांच्यावर एकेकाळच्या विरोधी पक्ष नेत्याने विधिमंडळाच्या पटलावर ठेवलेले आरोप, त्याची चौकशी त्या काळात देवेंद्र फडणवीसांनी केली नसेल, परंतु आता जर धनंजय मुंडे तुमच्या बरोबर आलेले आहेत, सीबीआय आहे, मग त्याच्यामध्ये प्रफुल्ल पटेल असतील, सगळेच हसन मुश्रीफ असतील, दिलीप वळसे पाटील असतील, स्वतः अजितदादा पवार असतील, या सगळ्यांना ईडीच्या सीबीआयच्या चौकशा नोटिसा गेल्या तर हे सगळे बरोबर गेल्या तर यांच्या चौकशा थांबल्या. मात्र धनंजय मुंडेंनी जे विधिमंडळाच्या पटलावर आरोप केले ते इतकं ठामपणे जर सांगत असतील की जर पुरावे मी देऊ शकलो नाही तर मी कोणत्याही चौकात फाशी घ्यायला तयार आहे, याचा आपण पब्लिक डोमेनमध्ये त्यांची भाषणं उपलब्ध आहेत, ते आपण काढून जरूर पहा. मग आता धनंजय मुंडे त्यावेळेस खोटं बोलले की खरं बोलले हा प्रश्न निर्माण होतो. आणि त्या सगळ्या बावीस मंत्र्यांची भारतीय जनता पार्टीचं जे सरकार आहे, आता ट्रिपल इंजिन खोके सरकार आहे किंवा केंद्रातलं नरेंद्र मोदी अमित शहाचं सरकार आहे, यांची या बावीस मंत्र्यांची ईडी मार्फत सीबीआय मार्फत चौकशी होईल का? किंवा ज्यावेळेस भोपाळच्या सभेत प्रधानमंत्र्यांनी सत्तर हजार कोटीचा आरोप केला हा प्रश्न सबंध देशाला पडलाय, महाराष्ट्राला पडलाय आणि आम्हालाही पडलाय की तो सत्तर हजार कोटीचा आरोप कुणी एका प्रवक्त्याने किंवा एखाद्या कार्यकर्त्याने किंवा एखाद्या आमदार खासदाराने केलेला नाही, देशाच्या प्रधानमंत्र्यांनी केलेला आहे. जे पीएमओ ऑफिस आहे, जे ब्रीफिंग करतं त्यांना प्रधानमंत्री बोलले म्हणजे देश बोलला असा त्याचा अर्थ असतो. प्रधानमंत्री एक संस्था आहे. मग जर सत्तर हजार कोटीचा आरोप नरेंद्र, मग तो सत्तर हजार कोटीचा घोटाळा खरा होता की खट खोटा होता याचं काहीतरी सोक्षमोक्ष लागला पाहिजे. याच्या आधी आम्ही ही मागणी केलेली आहे. कारण जर खोटा असेल तर प्रधानमंत्र्यांनी तसं सांगितलं पाहिजे की मी खोटं बोललो, आणि जर खरा असेल तर त्याची ईडी किंवा सीबीआय मार्फत किंवा इन्कम टॅक्स मार्फत चौकशी होणार आहे का? हे सगळे प्रश्न उपस्थित होतात. त्या बावीस मंत्र्यांच्यावर जे आरोप केले धनंजय मुंडे यांनी, त्यांच्याही मंत्र्यांची चौकशीचं काय होणार? त्यांच्या मागे ईडी जाणार का? त्यांच्या मागे सीबीआय जाणार का? त्यांच्या मागे इन्कम टॅक्स जाणार का? या संदर्भामध्ये राज्याच्या चौकशी संस्था असतील, तपास यंत्रणा सगळ्या असतील किंवा केंद्राच्या सर्व तपास यंत्रणा असतील, ज्याला आमच्या सुप्रियाताई नेहमी म्हणतात आईस, इन्कम टॅक्स, सीबीआय आणि ईडी, या सर्वांच्या मार्फत चौकशी होणार का यांची, हा सवाल आहे. आज काय झाले, उद्धव ठाकरे साहेबांच्या शिवसेनेतले आणि आमच्या पक्षातले युवा संघर्ष यात्रा ज्यांनी काढली महाराष्ट्रामध्ये, त्या रोहितदादा पवारांना सुद्धा ईडीची नोटीस आली. त्या संदर्भात सुद्धा अनेक गोष्टी उपलब्ध आहेत. खरं तर रोहितदादांची ही काय पहिल्यांदा चौकशी होती असं नाहीये. दोन हजार बाराला हा त्या मंत्री किंवा आमदार तिथे नव्हते, मग त्या राज्य सहकारी बँकेवर प्रशासक होते जे I S दर्जाचे असतात, त्यांनी हायकोर्टाच्या आदेशानुसार त्या राज्य सहकारी बँकेने काही कारखान्यांचे राज्यामध्ये लिलाव काढले. त्याच्यात अजितदादांशी संबंधित सुद्धा काही कारखान्यांची चौकशी करावी, सगळ्या कारखान्यांची चौकशी ज्या ज्या बँकेचे लिलाव काढले त्याची अण्णा हजारेंनी मागणी केली होती, पण त्याची चौकशी फडणवीस मुख्यमंत्री असताना झाली होती. म्हणजे सगळ्या चौकशीचं पुढं काय झालं? आता मात्र एक तप पूर्ण झाल्यानंतर, बारा वर्ष पूर्ण झाल्यानंतर बघा, एक तपानंतर पुन्हा आमदार रोहित दादा पवार यांना केवळ ते शरद पवार साहेबांच्या बरोबर थांबले, संघर्षाची भूमिका त्यांनी घेतली म्हणून त्यांची पुन्हा ईडी मार्फत चौकशी सुरू केली आहे का, असा प्रश्न महाराष्ट्रातल्या लोकांना पडलेला आहे, आम्हालाही पडलेला आहे. हे जे काय सगळं चाललंय, विरोधी पक्ष संपवायचे. काल मोहन भागवत अयोध्येच्या त्या उद्घाटनाच्या निमित्तानं, प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने एक वाक्य बोलले त्यांच्या भाषणामध्ये, ते बाकी सगळे शब्दबंबाळ बोलत असतात नेहमीप्रमाणे, पण एक वाक्य बोलले की आतापर्यंत काय नऊ वर्षात रामराज्य आलेलं नव्हतं, आलेलं नाही. पण मात्र इथं इथून पुढे मोहन भागवतांनी खुद्द ही मागणी आणि अपेक्षा आणि कबुली दिली की आतापर्यंत रामराज्य नाही, इथून पुढे तरी यावं, ही अपेक्षा व्यक्त केली. याच्यात बऱ्याच काही गोष्टी लपलेल्या आहेत. मग असं असताना आता विरोधी पक्ष संपवायचा, लोकशाही ठेवायची नाही, सगळ्या तपास यंत्रणा स्वतःच्या ताब्यात घ्यायच्या, हे कशाचं द्योतक आहे? आणि एका बाजूला मात्र विकासाच्या गप्पा मारायच्या, दुसऱ्या बाजूला सांगायचं की आम्ही सगळं लोकशाही पाळतोय. हे सगळं मन की बात करून जे काय सांगितलं जातंय आणि आमच्याशिवाय पर्याय नाही, हे धादांत खोटं आहे. या देशामध्ये प्रत्येक वेळेस पर्याय उपलब्ध झालेले आहेत. पंडित नेहरू गेले तेव्हा सुद्धा लोक म्हणत होती आता देशाला पर्याय काय, पण पर्याय कायम मिळत गेलेले आहेत. ही लोकशाही आहे. भारत हा वांझ नाहीये. इथे भारतामध्ये अनेक लोक विद्वान आहेत, अनेक इथं नेते मंडळी आहेत आणि आपल्याकडे संसदीय लोकशाही आहे. खासदार लोक निवडतात, त्याच्यानंतर त्यांचा ते नेता निवड करतात. आणि अशा परिस्थितीमध्ये विरोधी पक्ष ठेवायचा नाही या भूमिकेतनं सर्वांना विरोधी पक्षांना ईडीच्या, सीबीआयच्या तपास यंत्रणाचा ससेमिरा ते लावत आहेत, त्याचा आम्ही निषेध करतो. आणि धनंजय मुंडेंनी ज्यांच्यावर आरोप केले ते बावीस मंत्री, त्याच्यामध्ये विशेषतः स्वर्गीय पुण्याचे खासदार गिरीश बापट, विनोदजी तावडे, चंद्रशेखर बावनकुळे, विष्णू सावरा, पंकजाताई मुंडे, सुभाष देशमुख, प्रकाश मेहता, राजवीस मंत्र्यांची यादी येते. या सगळ्या मंत्र्यांची ईडीआय चौकशी करणार का? कारण ते धनंजय मुंडे आता त्यांच्या सोबत आहेत. फडणवीसांनी आता त्यांची जवळ आल्यामुळे तरी दखल घ्यावी.